नमस्कार, 7tv मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान 27 फेब्रुवारी रोजी राज्यसभेसाठी निवडणूक पार पडणार आहे. एकूण 56 जागांसाठी मतदान होणार असून यापैकी 6 जागा महाराष्ट्रातील आहेत. विशेष म्हणजे यातील 5 जागा महायुतीच्या वाट्याला येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या 5 जागांपैकी 3 जागा भाजपच्या वाट्याला येणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडे यांची 6 फेब्रुवारी रोजी सागर बंगल्यावर भेट झाली. या भेटीमुळे पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घेतले जाणार का या चर्चांना उधाण आले होते. यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की पंकजा मुंडे आणि माझी संघटनेच्या विषयानिमित्त नेहमीच भेट होत असते, पण आमच्या भेटीत राज्यसभेबाबतच्या कोणतीही चर्चा झालेली नाही. राज्यसभेत कोण जाणार याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेत असतात. पंकजा मुंडे या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचे की आणखी कोणते पद द्यायचे हे केंद्रीय नेतृत्व ठरवेल, असं ते म्हणाले. त्याचबरोबर भाजपकडून दिल्लीला पाठवण्यात आलेल्या यादीत नारायण राणे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, अमरीश पटेल, माधव भंडारी, चित्रा वाघ, हर्षवर्धन पाटील आणि संजय उपाध्याय यांचे नाव आहे. त्यामुळे या 9 नेत्यांपैकी कोणाच्या गळ्यात राज्यसभेच्या उमेदवारीची माळ पडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.